नमस्कार, मी प्रवीण सोळंके, Dr.Bawasakar Technology. आपण आलेलो आहोत आता सध्या शेवगा पिकाच्या प्लॉटवरती. सिद्धिविनायक moringa या व्हरायटीचा शेवगा आहे. पहिली छाटणी अडीच फुटाच्या अंतरावरती घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी छाटणी घ्यायची आहे. जी फांदी पहिली छाटणी केलेली आहे त्यानंतर अडीच ते तीन फुटाचा ज्यावेळेस शेंडा असतो त्यावेळेस अशा पद्धतीनं छाटणी करून घ्यायची आहे. त्या झाडाची वाढ झालेली आहे त्या झाडाची शेंडा कट करायचा आहे. आणि आपण पाहू शकता एकमेव व्हरायटी आहे जी की कमी कालावधीमध्ये लवकर उत्पादन चालू करून देणारी सिद्धिविनायक moringa Dr.Bawasakar Technology चा. हिला किती महिने झाले लागवड करून?
अडीच झाले.
अडीच महिने झालेत. बघा, अडीच महिन्यामध्ये आपण याला कळी निघालेली पाहू शकता या पद्धतीनं.
फुलं लागलीत ना.
तर काही ठिकाणी फुलं पण आहेत, पाहूयात. आणि अशी प्रकारची बुरशी जर जाणवत असेल कुठं तर त्यावरती आपण हार्मोनी, थ्रायवर, प्रिझम आणि अळीसाठी एखादं कीटकनाशक इमामेक्टिन बेन्झॉइटसारखं घेऊ शकतो. अधिक माहितीसाठी संपर्क करा प्रवीण सोळंके, शहाण्णव त्र्याहत्तर सत्याहत्तर बहात्तर सव्वीस. धन्यवाद.